INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच बांगलादेशात हिंदूंवरती झालेले अमानुष अत्याचार तसेच हिंदू देवतांची मंदिरे विटंबना तसेच बांगलादेशी मुसलमानांकडून हिंदूंच्या घरांमध्ये घुसून हिंदू महिलांवरती झालेले बलात्कार तसेच अमानुष अत्याचार तथा असंख्य हिंदूंचा नरसंहार सदर घटनेच्या विरोधात तसेच अलीकडेच बदलापूर येथील एका प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या 6 वर्षाच्या 2 चिमुरड्यांवरती सफाई कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेल्या अमानुष पाशवी लैंगिक अत्याचाराविरोधात भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा तसेच कामगार मोर्चा यांच्या संयुक्त आयोजनातून अंबरनाथ पश्चिमेकडील हुतात्मा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशा भव्य हिंदू जनआक्रोश मोर्चाचे आयोजन दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 4 ते 6 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा तसेच कामगार मोर्चा यांच्या संयुक्त आयोजनातून आयोजित सदर भव्य हिंदू जनआक्रोश मोर्चा अंतर्गत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, राजेंद्र आप्पा कुलकर्णी तसेच माजी नगरसेवक तथा शहर उपाध्यक्ष अशोक गुंजाळ, सुधाकर जाधव, महेश मोरे, अभय सोमण, कुसुम रोहिदास, नवीन शहा, सरचिटणीस नरसिमलू बोलबंडा, दत्ता देशमुख, मनीष गुंजाळ, वृंदा पटवर्धन तसेच भारतीय युवा मोर्चा पश्चिम अध्यक्ष प्रमोद हिरालाल गुप्ता, युवा मोर्चा अध्यक्ष मानस जाधव, युवा मोर्चा संयोजक लक्ष्मीनारायण चव्हाण, अंबरनाथ व्यापारी संघटना अध्यक्ष खांजी धल, भाजप मारवाडी सेल अध्यक्ष मंजू धल तसेच सचिव सुरेखा शहा, माधवी सिंग, महिला बचत गट अध्यक्षा श्रद्धा गुंजाळ, युवा मोर्चा उपाध्यक्ष सौरभ कौर, युवती प्रमुख सुमन प्रसाद, सहप्रमुख नंदिनी सोनी, आकाश गुप्ता, सहअध्यक्ष अभिषेक सिंग, पूनम मोरे, दीपाली पाटील, कृष्णला सिसोदिया, ओमकार काळे, विक्रमसिंग राठोड, भगवानभाई सोलंकी अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाच्या विशेष तैनातीखाली आपला सक्रिय सहभाग नोंदवला. तसेच सदर मोर्चा अंतर्गत बांगलादेशी भगाव देश बचाव तसेच बदलापूर येथील 4 व 6 वर्षांच्या 2 चिमुरड्यांवर करण्यात आलेल्या अमानुष पाशवी लैंगिक बलात्कारी आरोपीला त्वरित फाशी द्या, हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, जय श्रीराम, वंदे मातरम अशा इतर अनेक घोषणांनी आपला जाहीर निषेध व्यक्त केला. तसेच भारतात राहणाऱ्या बांगलादेशी रोहिंग्या मुसलमानांना त्वरित हद्दपार करा, तसेच बदलापूर येथील 4 व 6 वर्षाच्या 2 चिमुरड्यांवर अमानुष लैंगिक बलात्कार करणाऱ्या आरोपीला त्वरित फाशी द्या अशी मागणी देखील राज्य शासनाकडे यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केली. तसेच कायद्यांमध्ये सुधारणा करीत सदर गुन्हे पुन्हा घडणार नाहीत याबाबत फाशीसारख्या कठोर शिक्षेची अंमलबजावणी करीत पीडित कुटुंबांना न्याय देण्याबाबतची मागणी देखील यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केली. Bureau report, India Times News.
Bharat माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम। काली बंद टू दुर्गा बंद,
दुर्गा बंद, काली बंद, काली बंद, दुर्गा बंद, भारत माता की
जय श्री राम। हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा।
बांग्लादेशी हटाओ, बांग्लादेशी हटाओ.
तू दुर्गा बन, तू काली बन.
बांग्लादेशी हटाओ. बदलापूर आरोपी को
माता की वंदे मातरम, वंदे.
बदलापूर आरोपी को,
फांसी दो, फांसी दो.
बदलापूर आरोपी को
फांसी दो, फांसी दो.
भारत माता की वंदे. बदलापूर आरोपी को
फांसी दो, फांसी दो.
वंदे वंदे. फाशी द्या, फाशी द्या.
बांग्लादेशी हटाओ, बांग्लादेशी हटाओ. काली बंधू दुर्गा बंद, काली बंधू दुर्गा बंद. बांग्लादेशी हटाओ, बांग्लादेशी हटाओ. भारत माता की वंदे वंदे. बाल अत्याचार करणाऱ्या बदलापूर आरोपीला, बाल अत्याचार करणाऱ्या बदलापूर आरोपीला.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. दुर्गा बन, काली बन, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय जय श्रीराम.
जो हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा. हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा. भारत माता की, भारत माता की. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
जो हिंदू हित की बात करेगा.
वंदे भारत माता की वंदे. जय श्रीराम, जय श्रीराम. तू दुर्गा बन, तू काली बन, तू दुर्गा बन, तू काली बन, तू दुर्गा बन, तू काली बन. भारत माता की वंदे वंदे. भारत माता की जय श्रीराम, जय जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
जे बांगलादेशामध्ये हिंदूंवरती मुस्लिमांनी जो अत्याचार केला त्या निषेधामध्ये आज आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्ष, युवा मोर्चा आणि कामगार मोर्चा, महिला मोर्चा यांच्यातर्फे हे निषेध मोर्चाचं आयोजन आज अंबरनाथ शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. आम्ही निषेध करत आहोत बांगलादेशी मुस्लिमांचं, ज्यांनी इतक्या हिंदूंवरती अत्याचार केला, महिलांवरती अत्याचार केला, त्यांना उलटं लटकून फाशी दिली आणि त्यांच्यावर जो अत्याचार केला असा जगात कुठंच अत्याचार झालेला नाही. अशा बांगलादेशींच्या वरती आम्ही निषेध करत आहोत आणि आम्ही सरकारला सांगतो यांच्यावरती जास्तीत जास्त कलम लावून त्यांच्यावरती कायद्याने अटक करावे अशी आमची सरकारला विनंती राहील. करतोय बांगलादेश मुर्दाबाद, मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आज आपल्या सर्वांना माहीत आहे, याच बांगलादेशाला पाकिस्तानच्या कब्जेतून सोडण्याकरता कितीतरी भारतीय वीर जवानांनी त्यांच्या प्राणाची आहुती दिली. याच बांगलादेशकरता भारताने काही नाही केलं, परंतु आज जेव्हा तिकडच्या हिंदूंना त्यांची गरज होती तेव्हा तिकडे हिंदूंचा नरसंहार करण्यात आला. कित्येक तरी हिंदूंच्या घरात जाऊन त्यांची लूटमार केली गेली, बायकांना त्या ठिकाणी बलात्कार करण्यात आले बायकांचे. आणि एवढंच नाही तर हिंदू देवता मंदिरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली, मंदिरं लुटण्याचं काम त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये झालं. आज या सगळ्या गोष्टींना लक्षात घेत आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे अंबरनाथचे कार्यकर्ते, आम्ही त्या ठिकाणी भारताचे कार्यकर्ते म्हणून, एक हिंदू म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व रस्त्यावर उतरलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही कठोर शब्दांमध्ये बांगलादेश या ठिकाणच्या मुसलमानांचं आम्ही खंडन करतो. तसेच आपल्या आकाश बाजूच्या बदलापूर शहरामध्ये 4 वर्षाच्या मुलींवर त्या ठिकाणी लैंगिक अत्याचार केले जातात. आज या समाजामध्ये काय घडतंय, समाज कोणत्या थराला चाललाय, या गोष्टीचा विचार आज आपण या ठिकाणी केला पाहिजे. तर आम्ही सर्वच या ठिकाणी या गोष्टीचं खंडन करतो, निषेध करतो आणि त्या आरोपींना फाशी झालीच पाहिजे या मागणीने या सर्व या ठिकाणी आम्ही एक भारतीय म्हणून आज या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरलो.
फाशी द्या, फाशी द्या,
बदलापूरच्या आरोपींना फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. जो हिंदू हित की बात करेगा.
भारतीय जनता पार्टीतर्फे जे निषेध व्यक्त केलेले आम्ही, एक क्रूर निषेध आहे आणि याच्या पुढे असंच झालं तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरून आणि सगळे आम्ही रिॲक्शन करून टाकू. आणि याच्याबद्दल सरकार आणि सगळ्यांनी हे विषय फार सिरियस म्हणून घ्यायचं. बांगलादेश तिकडे काय अल्पसंख्याक हिंदूंचा किती त्रास झाला आणि पश्चिम बंगाल आज याच्यामध्ये ते बाईला लाज वाटत नाही. सीएम स्वतः आहे, स्वतः ते रोडवर उतरतं की अन्याय होतोय म्हणून. तू सीएम आहे, तुझा हे गव्हर्नमेंट सुद्धा तुझं आहे आणि पोलीस डिपार्टमेंट तुझ्या हातात आहे. हे आता एवढं चेस्त आहे की एवढं बेइज्जत आहे आपल्या भारत देशाचा. म्हणून परत काही काय झालं तर आमचा भारतीय जनता पार्टी प्रत्येक महाराष्ट्रामध्ये पुढे उद्योग आम्ही क्रूर आणि निषेध करणार आहोत. एवढं मला सगळ्यांनी आलं, सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद.
आज यहाँ पे आए हुए हम सभी भाजपा के कार्यकर्ता और युवा मोर्चा के लोग बांग्लादेश में हो रहे अत्याचार उसके विरुद्ध में एक शांतिप्रिय निषेध जाहिर कर रहे हैं। यहाँ पे हम लोगों को ये समझना होगा और स्पष्ट संदेश देना होगा कि हम लोगों का ये जो निषेध है अभी ये शांतिप्रिय चल रहा है, लेकिन प्रशासन को जाग आना चाहिए। ये जो चल रहा है ये सही नहीं चल रहा है। खास करके बांग्लादेशियों में जो अत्याचार चल रहा है ये बहुत दुर्भाग्यपूर्ण है। इसका युवा मोर्चा की तरफ से, हमारे भारतीय जनता पार्टी की तरफ से, कामगार युवा सेल की तरफ से जाहिर निषेध हम लोग यहाँ पे व्यक्त करते हैं। हमारी पूरी महिला आघाड़ी की टीम और बाकी भारतीय जनता पार्टी के सारे लोग, कार्यकर्ता, ज्येष्ठ कार्यकर्ता, सारे लोग इसका विशेष निषेध करते हैं और आगे चल के ये आंदोलन हम उग्र करेंगे। अगर इस पे उचित कार्रवाई प्रशासन की तरफ से नहीं हुई तो इसका हम जाहिर निषेध करेंगे और ये आंदोलन हमारा उग्र होगा। इसी के साथ में बदलापुर में जो एक छोटी बच्ची के साथ में लैंगिक अत्याचार हुआ है उसका हम जाहिर निषेध करते हैं। प्रशासन से हाथ जोड़ के विनती है, इनके पीछे जो भी लोग हैं, जो भी आरोपी है, इनको सख्त से सख्त प्रशासन सजा दे। कानून के तहत जो बन सके उसके लिए हम लोग सब उनके लिए तत्पर हैं और इनको सजा दे, ये हमारी मांग है। जय हिंद, जय भारत,
जय भारत.
बांग्लादेशियों का निषेध करो, निषेध करो.
नमस्कार. आज अंबरनाथ शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिंदू आक्रोश मोर्चा आयोजित केला आहे. तीनही गोष्टींसाठी, बांगलादेशात जो नृशंस हिंदू संहार झाला, स्त्रियांवर अनवनित अत्याचार झाले, मुलं बाळं कापली गेली. दुसरी गोष्ट, कोलकात्यामध्ये मोमिता तिच्यावर नृशंस बलात्कार केला गेला. सगळ्या गोष्टी बहुतेक आम्ही हिंदू आहोत म्हणून सहन करतोय का? तर आता यापुढे हिंदू सहन करणार नाही. सगळे हिंदू एकत्र येतील. बलात्काऱ्यांना, आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आणि जर बांगलादेशात आमच्या हिंदू बांधवांबरोबर हे अत्याचार होत असतील तर माझ्या भारत देशात सुद्धा बांगलादेशी आणि रोहिंगे राहताच कामा नयेत. त्यांच्यावर सरकारने कडक कारवाई करावी अशा सर्वांच्या वतीने मी सगळ्यांना निवेदन देते, सरकारला निवेदन देते. आम्हा सर्व हिंदूंच्या भावनांचा विचार करून, आमची कदर करून त्वरित कारवाई व्हावी ही आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आणि अपेक्षा आहे.
भारत माता की जय. बांग्लादेशी हटाओ, देश बचाओ. बांग्लादेशी हटाओ, देश बचाओ. बांग्लादेशी हटाओ,
देश बचाओ. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. दुर्गा बंद, काली बंद, जर आता हे आंदोलन शांतप्रिय चालू आहे, पण इथून पुढे शांतता राहणार नाही. आक्रोश मोर्चा निघेल याच्याही पेक्षा जास्त. आणि आमची हीच इच्छा आहे की सगळ्यांना न्याय मिळावं, ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना न्याय मिळावं. आज लहान मुलींबरोबर ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आज तुमच्या काय, माझ्या काय, म्हणजे आपण आपल्यापर्यंत येईपर्यंत थांबायचं का? तर एकामेकांनी सगळ्यांना साथ द्यावी आणि सगळेजण एकत्र यावे. आणि खरंच हिंदू सगळे जागे झालेले आहेतच आणि होतेच, त्याबद्दल काहीच शंका नाही. पण हे असं होता कामा नये. जिथं जिथं असं होणार तिथं तिथं आम्ही असाच आक्रोश मोर्चा काढणार आणि त्या व्यक्तीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
फांसी दो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो.
बदलापूर आरोपी को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
बदलापूर आरोपी को फांसी दो.
बांग्लादेशी भगाओ, बांग्लादेशी भगाओ, बांग्लादेशी भगाओ, बांग्लादेशी भगाओ.